शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये सध्या जोरदार पावसाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पाऊस देखील चालू आहे. मात्र आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढून वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी महाराष्ट्रातील काही भागांमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भामध्ये आज रात्री ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आज रात्रीपर्यंत मोठी भयंकर अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही परिसरात मात्र पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूरच्या भागात पावसाचा जोर काहीसा जास्त राहील. मोठा जोरदार पाऊस सोलापूरच्या भागात आज रात्री होईल. कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्री मोठा जोरदार पाऊस होणार आहे. पुढील दोन दिवस उत्तर महाराष्ट्रात पावसाचे असतील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.